नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो Current Affairs Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा विषय आहे KERALA CRISIS. KERALA CRISIS काय आहे, तो कशामुळे झाला, कोणकोणते फॅक्टर्स त्याच्यासाठी जबाबदार आहेत आणि त्याच्यावर काय उपाय आहे, या सर्व घटनांवरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता KERALA संकट जे आहे ते FINANCIAL संकट आहे, म्हणजे राज्य चालवण्यासाठी जो काही पैसा आवश्यक असतो तो केरळ सरकारकडे उपलब्ध नाही. हा जो PROBLEM आहे हा कशामुळे तयार झाला, त्याच्यामागे काही रिझन आहे का, ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊ. केरळ सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे की केंद्र सरकारने आमच्यावरती जे कर्ज घेण्याचे लिमिट लावून दिले आहे ते वाढवण्यात यावे आणि केंद्राकडून आम्हाला एक बेलआउट पॅकेजही देण्यात यावे, कारण केरळकडे आता लोकांचे पगार करण्यासाठी आणि राज्य चालवण्यासाठी पैसा शिल्लक नाही आहे. त्यावर केंद्र सरकारने म्हटले आहे की केरळ सरकारवरती जी वेळ आली आहे त्यासाठी त्यांच्या FINANCIAL मिसमॅनेजमेंट जबाबदार आहे आणि या गोष्टींमुळेच आम्ही केरळ सरकारची कुठलीही मदत करू शकत नाही, कारण कुठल्याही राज्याने कर्ज घेताना आपल्या उत्पन्नाचा विचार करायला हवा आणि त्याच्या प्रमाणातच कर्ज घ्यायला हवे. यासाठी केंद्र सरकारने प्रत्येक राज्यावरती एक लिमिट लावलेले आहे. आता या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलेले आहे आणि केंद्र सरकारला विनंती केली की केरळ सरकारची ही केस काही स्पेशल समजून काही स्पेशल कन्सिडर करण्यात आली तर त्यांना काही स्पेशल पॅकेज देता येईल का आपल्याला. यावरती केंद्र सरकारने उत्तर दिले आहे की आम्ही कोणतेही बेलआउट पॅकेज देण्याच्या स्थितीमध्ये नाही आणि आम्ही बेलआउट पॅकेज देणे आता बंद केले आहे असे केंद्र सरकारने सांगितले. आणि आता जर केरळला बेलआउट पॅकेज दिले तर उद्या सर्व राज्य सरकार हे केंद्र सरकारवरती डिपेंड राहतील बेलआउट पॅकेजसाठी आणि राज्य सरकारवरती त्यांच्या खर्चाचे कुठलेही नियंत्रण राहणार नाही. मित्रांनो, FINANCIAL प्लॅनिंग म्हणजे काय असते ते बघू आपण. कुठल्याही राज्यात दोन प्रकारचे ताळमेळ बसवायचे असतात. एक म्हणजे येणारे उत्पन्न आणि दुसरा म्हणजे त्याच्या अगेन्स्ट होणारा खर्च. याचा ताळमेळ जर चुकला तर त्या राज्यावरती कर्जाचा बोजा वाढत जातो. आता सध्या नवीन एक खेळ सुरू झालेला आहे. कुठलीही पॉलिटिकल पार्टी आपण पुन्हा निवडून यावं यासाठी जनतेला बऱ्याच गोष्टी फुकटात देण्याचे आश्वासन देते. आता याच फुकट कल्चरमुळे राज्याचे आणि देशाचे नुकसान होत आहे, कारण एखादी गोष्ट जर फुकट मिळाली तर तिचे महत्त्व कमी होऊन जाते आणि माणूस ती गोष्ट निष्काळजीपणे वापरायला लागतो. उदाहरणादाखल बघू, आता आम आदमी पार्टीने दिल्लीमध्ये तीनशे युनिट वीज मोफत केलेली आहे. आता ज्या व्यक्तीला गरज नाही तो व्यक्ती देखील विनाकारण इलेक्ट्रिसिटी खर्च करेल, म्हणजे fan, T V, washing machine यासारख्या गोष्टी विनाकारण वापरेल, कारण त्याला माहीत आहे की तीनशे युनिटपर्यंत वीज आपल्याला मोफत आहे. पण तेच जर बिल त्याला स्वतःला भरावे लागले तर तो माणूस इलेक्ट्रिसिटी व्यवस्थित मोजून मापून वापरेल, कारण तिथे त्याच्या खिशाला झळ पोहोचणार आहे.
ही गोष्ट सर्वच ठिकाणी लागू होते. आता या ठिकाणी केरळ सरकारला तेरा हजार सहाशे आठ कोटी रुपयांचे कर्ज घेणे आहे. हे हे कर्ज केंद्र सरकारने मंजूर केले आहे, पण आता त्यांना अजून एकोणीस हजार कोटी रुपये हवे आहेत आणि त्यासाठीच केंद्राने त्याची मंजुरी नाकारली आहे आणि त्यामुळे केरळ सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहे. आता केंद्र सरकार हे पॅकेज नाकारत आहे, त्याच्या मागची पार्श्वभूमी आपण समजून घेऊ. दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने एक कायदा बनवला होता, त्याला Fiscal Responsibility and Budget Management Act दोन हजार अठरा म्हणतात. त्यात नेट बॉरोईंग सिलिंग म्हणजे एन बी सी, याचा अर्थ राज्यांच्या कर्ज घेण्यावरती लिमिट लावण्यात आली होती. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर केंद्र सरकारने म्हटले की अमुक अमुक राज्य सरकार हे पंधरा हजार कोटीच्या वरती कर्ज नाही घेऊ शकत, तर त्या केसमध्ये राज्याला एक लिमिट येते, ते म्हणजे पंधरा हजार कोटीचे. आता केंद्र सरकार हे काय मनाने ठरवत नाही, त्यासाठी एक फायनान्स कमिशन असते जी एक फॉर्म्युला डिझाईन करते, ज्यामध्ये राज्याच्या उत्पन्नाच्या प्रमाणामध्ये ते मॅक्झिमम किती कर्ज घेऊ शकतात हे ठरवले जाते. या प्रकारचे कुठलेही लिमिट जर नाही ठेवले तर राज्य सरकार हे बेफाम होऊन कर्ज घेत सुटतील आणि जेव्हा कर्ज परत फेडायची वेळ येईल तेव्हा केंद्राकडे बेलआउट पॅकेजची मागणी करतील. त्यासाठी हा कायदा करण्यात आलेला आहे. आता यावरती केरळ सरकारचे म्हणणे आहे की केंद्र सरकार पाहिजे तेवढे कर्ज घेऊ शकते, मग राज्यांवरतीच हे लिमिट का लावण्यात आले आहे? त्याच्याच विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये केरळ सरकारने याचिका दाखल केली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केंद्राची बाजू मांडणाऱ्या अटॉर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी सांगितले आहे की एक एप्रिलनंतर केरळ सरकारला आम्ही पाच हजार कोटी रुपये देऊ शकतो, पण त्यापेक्षा जास्त नाही देऊ शकत. आता आपण इतिहास बघू. यापूर्वी देखील चौदा वेळेला विविध राज्यांकडून बेलआउट पॅकेजची मागणी करण्यात आली होती, ती केंद्र सरकारने स्पष्टपणे नाकारली आहे. केंद्राचे म्हणणे आहे की जर आम्ही केरळला आता बेलआउट पॅकेज दिले तर याआधी चौदा वेळेस बेलआउट पॅकेज मागणाऱ्या राज्यांवरती हा अन्याय होईल आणि पुढे ते म्हणतील की जर केरळला दिले तर मग आम्हाला पण बेलआउट पॅकेज द्या. केरळची मागणी ही थोडी विचित्रच आहे मित्रांनो. तर केरळच्या केसमध्ये जेवढे बजेट आहे त्याच्या शंभर टक्के पॅकेज हे केरळला पाहिजे आहे, जी एक अशक्य गोष्ट आहे. केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात सांगितले की हेच केरळ सरकारचे FINANCIAL मिसमॅनेजमेंट दाखवते. अशी ही परिस्थिती केरळवरती का आली आहे याची डिटेलमध्ये आपण माहिती घेऊ. आपल्या देशामध्ये इतर राज्यांचा रेव्हेन्यू जर काढला तर रेव्हेन्यू डेफिसिटचा ॲव्हरेज आहे zero point four eight percent, म्हणजे जमा होणारे पैसे आणि होणारा खर्च यांचा येथे परस्पर संबंध असतो, जो आयडियली शून्य असायला हवा. म्हणजे जर सरकारकडे टॅक्स स्वरूपामध्ये डायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्स आणि इतर स्वरूपामध्ये जर दहा हजार रुपये जमा होत असतील तर विविध योजना आणि सॅलरीज किंवा सबसिडीमध्ये होणारा खर्च हा दहा हजार रुपयाच्या आत असला पाहिजे. केरळच्या बाबतीमध्ये तो तीन पॉईंट सतरा आहे. हे क्लिअर आर्थिक घोळाचे लक्षण आहे. आता याच्यावरती काय उपाय आहे ते बघू मित्रांनो.
कुठल्याही सरकारने पायाभूत सुविधा जसे रोड, इलेक्ट्रिसिटी आणि अशा गोष्टी ज्या लोकांना आणि अल्टिमेटली सरकारला इन्कम देणार आहेत अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करायला हवे, ना की आपण परत निवडून आलो पाहिजे आणि आपली पॉलिटिकल करिअर वाचवण्यासाठी लोकांना सबसिडी वाटत सुटले पाहिजे. या सबसिडी आणि फ्री कल्चरमुळे आपल्या देशात खूप राज्यांची वाट लागली आहे. त्यात प्रामुख्याने पंजाब, दिल्ली, केरळ आणि पश्चिम बंगाल या राज्यांचा समावेश आहे. हे राज्य बऱ्याच गोष्टी फुकट वाटतात आणि त्यांच्याकडे पैसे संपले की केंद्र सरकारकडे बेल आउट पॅकेजची मागणी करतात. मित्रांनो, या FREEBIES कल्चरबद्दल तुमचे काय मत आहे? जो खरंच गरीब आहे आणि पैसे कमवू शकत नाही अशा आर्थिक दुर्बल घटकांना मदत ही पोहोचलीच पाहिजे, पण आपले पॉलिटिकल करिअर वाचवण्यासाठी कोणत्याही गोष्टी अंधाधुंद फ्रीमध्ये वाटणे हे कितपत योग्य आहे? तुमचे मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.